तर नमस्कार मंडळी, मी विद्या स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये आणि आपल्या YouTube channel my kitchen my टॅलेंटमध्ये. तर मंडळी पाहताय ना काय आहे हे? तर मंडळी याला म्हणतात शेंगोळे आणि आमच्याकडे ह्याला दिवशे पण म्हणतात. तर हा खूप पारंपरिक पदार्थ आहे आणि पूर्वीचे लोक हा पदार्थ खूप जास्त खायचे आणि हा जास्तीत जास्त थंडीमध्ये जास्त बनवला जातो. तर आम्ही जेव्हा लहान असायचो ना तेव्हा आमची आजी आम्हाला आजारी असलं किंवा सर्दी पडसं झालं तर हे अशा प्रकारचे शेंगोळ्या किंवा दिवशे करून द्यायची. चला तर मग आज आपण बनवूया शेंगोळ्याची रेसिपी. तर शेंगोळे बनवण्यासाठी मी ते हुलग्याचं पीठ घेतलेलं आहे. आता हुलगे कसे असतात तर हुलगे सर्वांनाच माहिती असतील, तरी पण मी दाखवते बघा. हे असतात हुलगे. तर हे मी स्वच्छ धुवून गिरणीमधून दळून आणलेले आहेत. तर मी याच हुलग्याचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी भरून. आता हे आपण थोड्या वेळ बाजूला ठेवूया आणि त्यासाठी लागणारी चटणी वाटून घेऊया. तर मी इथे घेतलेलं आहे कोथिंबीर, चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, खूप सारा लसूण, एक चमचा जिरे आणि एक चमचा मीठ घेतलेला आहे. तर हे सर्व आपल्याला मिक्सरमधून एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. ह्याची थोडंसं पाणी टाकायचं आहे म्हणजे पेस्ट बारीक होईल चांगली. तर हे वाटण वाटून मी साईडला ठेवते. आता आपण पीठ चाळून घेऊया. तर हे पीठ चाळूनच घ्यायचं आहे, कारण काय होतं मी हे गिरणीमधून दळून आणलेलं आहे. गिरणीमध्ये दळल्यामुळे काय होतं यामध्ये थोडेफार बाजरीचे किंवा ज्वारीचे असे कण येतात, तर त्यामुळे हे पीठ चाळून घ्यायचं आहे. मी यामध्ये दुसरं कुठलंही पीठ घेतलेलं नाही, फक्त एक वाटी भरून हुलग्याचं पीठ घेतलेलं आहे. हुलग्याचं पीठ खूप चिकट असतं, त्यामुळे थोडं थोडंसं पाणी घालून घ्यायचं. एकदम कडक असं आपण जसं पुरी लाटण्यासाठी पीठ मळतो तसं पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी थोडीशी मिरची ठेवत आहे यामधली, वाटलेली थोडीशी जी चटणी आहे ती थोडीशी काढून ठेवायची आहे, ती आपण नंतर यूज करणार आहोत. तर हे सर्व पीठ मी व्यवस्थित थोडं थोडंसं पाणी घालून छान मळून घेणार आहे. जास्त पातळ करायचं नाही, हे थोडंसं निब्बरच ठेवायचं आहे. तर पहा इथे आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. खूप चिकट असतं हे पीठ, त्यामुळे ते सारखं खाली चिटकतं आणि हाताला पण खूप चिटकतं, त्यामुळे थोडं थोडंसंच पाणी वापरायचं आहे मळताना. तर बघू शकता मंडळी, मी अशा प्रकारे हे पीठ छान मळून घेतलेलं आहे. आता आपण लगेचच ह्याचे शेंगोळे बनवून घेणार आहोत. तर शेंगोळे बनवण्यासाठी काय आहे, मी एक पोळपट घेतलेला आहे. खूप सोपे आहेत आणि एकदम झटपट बनतात. हाताला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे किंवा तेलाचा हात लावला तरी देखील चालेल. आणि अशा प्रकारे पोळपाटावरती हे शेंगोळे बनवून घ्यायचे आहेत. जास्त जाड ठेवायचे नाही, थोडंसं पातळच बनवायचे, कारण ते शिजल्यानंतर आणखी त्याची साईज वाढते, त्यामुळे ते खूप जाड बनतात. थोडेसे पातळच बनवायचे.
तर बघू शकता मंडळी, हे खायला खूप छान लागतात. आणि तुम्हाला नसतील शेंगोळे बनवायचे किंवा दिवशी नसतील बनवायचे तर काय करायचं आहे, आपण जसं सूप बनवतो, टोमॅटो सूप किंवा आपण विकत पण सूप आणतो, फक्त काय करायचं, एक चमचा जिरे आणि थोडंसं लसूण टाकायचं आहे फोडणीला आणि थोडंसं लाल तिखट टाकून हे पीठ मिक्स करून त्यामध्ये टाकायचं आहे आणि उकळलं की ह्याचं सूप तयार होतं. खूप छान लागतं हे सूप. शक्यतो हा पदार्थ थंडीमध्येच बनवला जातो, कारण हुलगे हे गरम असतात, पण तुम्ही कधीही बनवलं तर ते खायला खूप छान लागतं. तर बघू शकता मंडळी, इथे मी शेंगोळे बनवून घेतलेले आहेत. जास्त जाड बनवायचे नाहीत, शेंगोळे पातळच बनवायचे आहेत. आम्ही जेव्हा लहान असताना खायचो ना तेव्हा मस्त आजी काय करायची, शेंगोळे दिवशे हे लोखंडी कढईमध्ये बनवायची आणि ते पण चुलीवरती बनवायची, त्यामुळे त्याची चव आणखीनच वाढली जायची आणि खायला अप्रतिम लागायची. जर घरामध्ये कुणी आजारी असेल तर आवर्जून हे केलं जायचं. तर मंडळी, आमच्या इकडे शेंगोळे बनवतो ना त्याबरोबरच दिवशे पण बनवले जातात. याला दिवशेच म्हणतात, शेंगोळे कोणी म्हणत नाही आमच्याकडे. तर दिवशे कसे बनवायचे, आपण पुरणपोळी बनवताना किंवा पराठे बनवताना जशी वाटी बनवतो पिठाची पहिल्यांदा, तशा वाट्या बनवून घ्यायच्या आहेत. जेवढी शक्य होईल तेवढी मोठी बनवायची, फक्त पातळ बनवायची, जास्त जाड नाही बनवायची आहे. आता मला मी खूप प्रयत्न करून देखील माझे काही शेंगोळे किंवा दिवशे आजीसारखे झालेले नाही आहेत, तरी देखील मी प्रयत्न केलेला आहे. तुम्ही देखील प्रयत्न करून पहा, जमले तर खूप छान लागतात. तुम्ही आकार कसाही आला तर टेस्ट एकच असते त्याची. तर बघू शकता मी इथे तुम्हाला दाखवते दिवशे कसे बनवायचे. जर तुम्हाला सर्दी पडसे झालेला असेल तर तुम्ही एकदा जरी हे दिवशे किंवा शेंगोळे बनवून खाल्ले तर नक्कीच तुम्हाला दुसऱ्या दिवशी फरक पडणार आहे. तर पहिले लोक थोडं जरी असं आजारी पडलं की आपण लगेच हॉस्पिटलला जातो. पहिले लोक तसे करत नव्हते, ते घरीच असे काहीतरी आयुर्वेदिक औषध उपचार करायचे आणि बरे व्हायचे. तर हा पण त्यातलाच एक भाग समजा. तर हे शेंगोळे खायला देखील खूप छान लागतात आणि सर्दी पडसं पण खूप पटकन बरं होतं याने. तर बघू शकता मंडळी, हा पदार्थ आता बाहेर कुठं भेटतच नाही, तुम्ही घरी बनवून खाल्ला तरच. आता बाहेर आपण जे पा खातो सध्या पाणीपुरी, वडापाव हे कुठेही भेटतं, पण हे पदार्थ बाहेर भेटत नाहीत. हे आपण जेव्हा घरी बनवू तेव्हाच खायला भेटतात. आणि हे पदार्थ ज्या दिवशी बनवू त्या दिवशी नक्कीच आपल्या आजी पणजीची आठवण होणार आहे. तर मंडळी, मी इथे पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे दिवशी बनवून घेतलेले आहेत. हे पहा. आणि ह्याला बनवण्यासाठी जास्त काही लागत नाही आपल्याला, कुठलाही मसाला किंवा कुठले खडे मसाले काहीही वापरायची गरज पडत नाही. बघू शकता मंडळी, मी इथे सर्व दिवशी असे बनवून घेतलेले आहेत. अशा प्रकारच्या वाट्या जास्त जाड ठेवायचे नाही आहेत, पातळच बनवायचे आहेत. तर आता दिवशी आणि शेंगोळे बनवून झालेले आहेत. तर यासाठी आता आपण आधण ठेवून घेऊया. तर दिवशी बनवण्यासाठी मी आवर्जून इथे लोखंडी कढई घेतलेली आहे. चूल तर नाही आता, पण मी लोखंडी कढई गॅसवरती ठेवूनच बनवणार आहे. कढई छान गरम झालेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. जास्त तेल पण टाकायचं नाही आहे.
तेल गरम झालं की यामध्ये मी थोडासा लसूण घेतलेला आहे, तो कट करून टाकायचा आहे. असं बारीक तुकडे करून टाकायचा आहे लसूण. आणि तेल गरम झाल्यावर लसूण आणि बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकायची आहे. लसूण आणि कोथिंबीर छान तळून घ्यायची, एकदम कडक होईल अशी. तर बघू शकता मी यामध्ये कोथिंबीर पण टाकते आहे. हे थोडंसं तळून झालं की आपण यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे छान तडतडू द्यायचे आहेत. जिरे आणि लसणाचे छान तडका बसला पाहिजे याला. अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. जिरे आणि लसूण छान तडतडलं की आता यामध्ये मी एक तांबे भरून पाणी टाकणार आहे. जास्त पाणी पण टाकायचं नाही, एक तांबे पाणी पुरेसं आहे यासाठी. हे बघा सर्व छान तळलेलं आहे आणि एकदम कडक झालेले आहे कोथिंबीर पण. आता पाणी टाकून घेऊया. एक तांब्या पाणी टाकलेलं आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे यामध्ये. हे पहा, तर हे आपलं आधण उकळत आहे तोपर्यंत आपण इथे मी पुन्हा एक चमचा हुलग्याचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण थोडीशी चटणी वाटलेली ठेवली होती मगाशी, ती चटणी पण टाकून घ्यायची आहे. आणि थोडं थोडंसं पाणी टाकून ह्याची छान पेस्ट बनवायची आहे. तीन चार चमचे पाणी टाकून ह्याची पेस्ट बनवून घ्यायची व्यवस्थित. सूप बनवण्यासाठी तुम्ही फक्त एवढं जरी केलं तरी खूप आहे. शेंगोळे किंवा दिवशे बनवायची पण गरज पडत नाही. नुसतं सूप जरी बनवून पिलात तरी खूप छान लागतं. हे पहा, ती चटणी आणि पीठ मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व जे मिक्स करून त्याची पेस्ट बनवलेली आहे ती आपण त्या आदनामध्ये टाकून देणार आहोत. म्हणजे ह्याला थोडंसं छान टेक्स्चर येईल, पूर्ण पातळ होणार नाहीये. आता हे त्या आदनामध्ये आपल्याला टाकायचं आहे. थोडासा घट्टपणा येतो त्याने. आणि हे सर्व आता छान उकळू द्यायचं आहे पूर्ण आपल्याला. थोडंसं उकळलं की मग आपण यामध्ये दिवशे आणि शेंगोळे टाकून घेणार आहोत. ही पेस्ट टाकल्यानंतर ह्याला उकळी येऊ द्यायची आहे सुरुवातीला चांगली. तर बघू शकता मी थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे. मीठ थोडंसं बेतानीच टाका, कारण आपण चटणीमध्ये पण मीठ वाटलेलं आहे. आता ह्याला छान उकळी आलेली आहे. आपण यामध्ये शेंगोळे आणि दिवशे सोडून घेऊया. हे पहा, हे शेवटपर्यंत राहतात असेच, तुटत नाही जास्त. तुम्ही सारखं सारखं जर हलवलं तर ते तुटतात. आणि हे टाकल्यानंतर याला एक पाच ते सात मिनिटांमध्ये लगेच शिजले जातात ते, जास्त वेळ लागत नाही त्याला शिजायला.
तुम्हाला जर ह्याचा थोडासा लालसर कलर हवा असेल तर लाल तिखट टाकायची आहे यामध्ये. मी हिरवी मिरची टाकल्यामुळे त्याला एवढा जास्त लाल कलर वाटत नाही आहे. तर बघू शकता मंडळी, मी ते सर्व दिवशी आणि शेंगोळे यामध्ये छान सोडून घेतलेले आहेत. शेंगोळे तर तुम्ही जसे टाकणार आहात तसेच टाकायचे, फक्त दिवशी टाकताना असे उलटे करून टाकायचे आहेत पालथे. आणि सुरुवातीला टाकल्याबरोबर याला लगेच पळीने किंवा उलटणीने हलवायचं नाही आहे, चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडंसं हलवायचं आहे, नाहीतर त्याचे तुकडे होतात. आता ह्याला गॅस लो टू मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आणि थोड्या वेळ झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपले दिवशी आणि शेंगोळे लगेच शिजतील. हे पहा, अजून एक दोन तीन मिनटं आपण ह्याला शिजून देणार आहोत व्यवस्थित. तर बघू शकता मंडळी, आपले शेंगोळे आणि दिवशी किती छान झालेले आहेत, एकदम मऊ झालेले आहेत. आपण चेक करून घेऊया शिजले का. सात आठ मिनटं झालेले आहेत फक्त टाकलेले, पण तरी देखील छान शिजलेत ते. हे बघा किती छान शिजलेले आहेत. तर मंडळी, तुम्हाला आपले हे शेंगोळे आणि दिवशी कसे वाटले हे मला नक्की कळवा आणि तुम्ही देखील हा पदार्थ एकदा नक्की बनवून पहा घरी. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की प्रेस करा आणि अशी गरमागरम दिवशी नक्की बनवून पहा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अशा छान छान रेसिपी बनवत राहा आणि खात राहा आणि थंडीमध्ये स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.